मी आलेलो आहे आमच्या शेतामध्ये आणि magel tyala saur ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत जे आपल्याला पंप मिळाला आहे ते पाहू शकता. या अगोदर आपण 4 व्हिडिओ बनवलेले आहेत आणि 4 व्हिडिओच्या माध्यमातून अनेक जणांचे प्रश्न आलेले आहेत की सर आम्हाला पेमेंट कसे करायचे याबद्दल सविस्तर व्हिडिओ सांगा, तुम्ही कशा प्रकारे पेमेंट केलं. तर मित्रांनो, मी याचं पेमेंट कसं केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला देखील पेमेंट करायचं आहे तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पेमेंट करायच्या अगोदर काही गोष्टीचं तुम्हाला निराकरण करणे आवश्यकता आहे, तुम्ही डायरेक्टली पेमेंट करू नका. मित्रांनो, जर तुम्ही पेमेंट अगोदर केलं तर तुमचं पेमेंट अडकू शकतं व पंप तुम्हाला लवकर मिळणार नाही. मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारे बोर आहे. तुमच्या शेतामध्ये देखील बोर असेल व तुमच्या सातबाऱ्यावर बोर किंवा विहीर लावलेली नसेल तर तुम्हाला अगोदर ती लावून घ्यावी लागेल, नंतर तुम्हाला पेमेंट करावे लागेल. अनेक जणांचे प्रश्न आहेत की आम्हाला इथं कोटेशन आम्ही घेतलेलं आहे तर त्यासाठी आम्ही पेमेंट करावं का नाही करावं का, आमचा अर्ज मंजूर झालेला आहे का नाही का, असे अनेक प्रश्न आहेत. पण त्या प्रश्नाचे उत्तर तर आपण देऊतच, अनेक व्हिडिओ आपल्याकडे येणार आहेत. पण त्याप्रमाणे आजचा हा खास व्हिडिओ आहे की आपले पेमेंट कसे करायचे याबद्दल आपण सविस्तर माहिती सांगणार आहोत. पेमेंट करण्यासाठी तुम्ही महा ई सेवा केंद्रावर जाऊ शकता, स्वतः तुम्ही पेमेंट करू शकता किंवा महावितरणकडे पण जाऊ शकता. सर्वप्रथम तुम्ही क्रोम ब्राउझर ओपन करा किंवा कोणतेही गुगल साईट ओपन करा. mahadiscom.in या वेबसाईटवरती येऊ शकता. आल्यानंतर तुम्हाला या प्रकारे डॅशबोर्ड दिसेल. खाली तुम्हाला क्लोज ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करा. कस्टमर पोर्टल यावरती क्लिक करा. रिन्युएबल यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर magel tyala saur ऊर्जा कृषी पंप या योजनेचा एक लोगो दिसेल, त्यावरती क्लिक करा. लाभार्थी सेवा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. तुम्ही आजपर्यंत नवीन अर्ज केलेला नसेल तर तुम्ही अर्ज करा यावरती क्लिक करून नवीन अर्ज करू शकता. जर तुमचा अर्ज केलेला असेल, तुम्हाला चेक करायचा असेल तर खाली 2 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करू शकता. जर तुमचा अर्ज भरून झालेला असेल व तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर पेमेंट करा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे तुम्हाला MK नावाचा जो ID मिळाला होता तो ID तुम्हाला इथे टाकायचा आहे. टाकल्यानंतर सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की तुमचा किती HPचा पंप मंजूर झाला आहे यावरती दिसेल आणि तुम्ही खाली ऑप्शन आहे पेमेंट करायचं यावरती क्लिक करू शकता. क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरपूर काय ऑप्शन दिसतील, तर तुम्हाला UPI option select करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही QR कोडद्वारे जर पेमेंट करायचं असेल तर तुम्ही QR code select करू शकता. नेट बँकिंग भरपूर काय ऑप्शन्स आहेत, तर मी तुम्हाला QR कोडद्वारे पेमेंट कसे करायचं याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तर QR code यावरती क्लिक करून तुम्ही हा QR code scan करून पेमेंट करू शकता. तर अशा प्रकारे पेमेंट तुम्हाला करायचं आहे मित्रांनो. आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला 1 ते 2 महिने थांबायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक कंपनी निवडायचा ऑप्शन येणार आहे व त्यानंतर तुम्हाला कंपनी निवडल्यानंतर एक पुन्हा सर्वे केला जातो. तो सर्वे झाल्यानंतर तुम्हाला हे पंप मिळते.
लाईनमॅन तुमच्या शेतामध्ये येतात. शेतामध्ये आल्यानंतर पाहणी करतात की तुमच्या शेतामध्ये पोल आहे का नाही. ते चेक केल्यानंतर त्यांचा सर्वे केला जातो. म्हणजे ज्या कंपनीची निवड केली आहे पॅनलची, त्या कंपनीचा एक माणूस येतो आणि लाईनमॅन एक येतात शेतामध्ये. आल्यानंतर ते चेक करतात की आपल्या शेतामध्ये विहीर बोर आहे का, सगळं डिटेल आहे का, सविस्तर तुमचा एक फोटो घेतला जातो. लाईव्ह फोटो घेऊन ते पुढं पाठवतात आणि पुढची प्रोसेस होते व नंतर आपल्याला हे पॅनल मिळून जाते व त्यानंतर फिटिंग करायला आपल्या शेतामध्ये ते लोक येतात, फिट करून देतात. त्यामध्ये आपल्याला एक रुपयाही द्यायची गरज नाही. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. magel tyala saur ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत जे तुम्हाला काही त्रुट्या येत असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा, त्या कमेंटचा आपण रिप्लाय देणार आहोत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.